मुगाची डाळ मी अर्धा तास अगोदर भिजत घातलेली, मस्त फुगली आहे, तुम्ही बघू शकता एकदम टवटवीत झालेली आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आपण इथे बारीक पेस्ट करून घेतोय. त्यानंतर मी इथे घालते थोडासा एकदम म्हणजे एकदम चिमूटभर सोडा. चांगल्या प्रकारे फेटून घ्यायचा आहे आपल्याला, छानपैकी फेटून घेतोय. जास्त नाही घेतलाय, तुम्ही बघू शकता इथे बबल्स यायला चालू झालेले आहेत. छानपैकी फेटून घेतलं. त्यानंतर आता इथे मी पाणी गरम करण्यासाठी इडली भांड्यात ठेवून दिलेलं आहे. तर आपण इडलीच्या साशात पीठ टाकतोय 2-2 चम्मच आणि ते झाकण ठेवून इडली शिजवत ठेवतोय. तर इथे इडली शिजवताना झाकण पूर्णपणे लावू नका, थोडं उघडं ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे इडली आपल्या एकदम रेडी आहेत मुगाच्या. जे जे कोणी उपवासाला मूग वगैरे खात असतील त्यांच्यासाठी स्पेशल आहे उपवासाची इडली. त्यानंतर आता इथे मी चटणी बनवते, शेंगदाणे, मीठ आणि खोबरं आणि मिरची. छानपैकी पेस्ट एकदम बारीक चटणी बनवून घेतली. तर इडलीसुद्धा आता आपली थंड झालेली आहे, तर आपण काढून घेतोय. अशा प्रकारे आपल्याला काढून घ्यायचे आहे सर्व बाजूने, बघू शकता तुम्ही. उपवासासाठी खूप छान नाश्ता आहे. मुगाची डाळ जे कोणी खात असतील उपवासासाठी त्यांच्यासाठी खूप स्पेशल नाश्ता आहे हा. त्यानंतर मस्त इथे तवा गरम करत ठेवलाय, त्याला मी ब्रशने ऑइल लावलंय. मस्त आता तवा एकदम गरम झालेला आहे, बघू शकता. तर मी इथे टाकते आता आपली डाळीचा एकदम पेस्ट. पण डोसा बनवतो तसंच सेम बनवायचे आहे. यात डोसा बनवताना तुम्हाला इनो टाकला किंवा नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे डोसा इथे रेडी झाला आहे. तर चांगल्या प्रकारे खरपूस शिजवून घ्यायचा आहे आपल्याला, त्याला सर्व बाजूने उचलला पाहिजे. त्यानंतर इथे मी आता फोल्ड करते. चांगल्या प्रकारे क्रिस्पी झालेला आहे डोसा एकदम, बघू शकता इथे. तर आता आपण चटणीसोबत खायला ते डोसा रेडी आहे. त्यानंतर इथे आपण परत आता तवा तेल लावून घेतोय.
परत डाळीचं मिश्रण आपण तव्यात टाकतोय. 2 चम्मच टाकले आहेत. आपल्याला मोठं डोसा बनवायचा आहे. तर आता आपण बनवतो इथे कॅरेट चीज सॉसी डोसा. तर उपवासासाठी तर जास्त कोणते एकदम सॉस यूज करणार नाही आहोत. तर आपण हा असाच बनवला आहे, तर तुम्ही बघा नक्की. जेवढं आपल्याला पसरवता येतं तेवढं पसरवायचं आहे. त्यानंतर मी इथे गाजर टाकते खिसून. गॅस फास्टच ठेवायचा आहे. जेवढं तुम्हाला टाकता येईल तेवढं. जर तुम्ही उपवासाला बीट वगैरे खात असाल किंवा अजून कोणत्या भाज्या खात असाल त्या पण तुम्ही टाकू शकता. इथे मी गाजर वापरलं आहे. त्यानंतर इथे बटर घालते. सर्व इथे तुकडे टाकलेत मी बटरचे. त्यानंतर इथे चिली फ्लेक्स, जेवढं तुम्हाला तिखट हवं आहे तेवढं. चवीनुसार मीठ घालायचं आहे. चीज स्लाइसचे तुकडे करून टाकते. चे तुकडे करून टाकायचे आहेत. थोडं चीज होतं तर मी त्याला खिसून सुद्धा घातलं एक्स्ट्रा चीज म्हणून. तर तुम्ही बघू शकता इथे तर चीजसुद्धा एकदम मेल्ट होतोय. गॅस फास्टच ठेवायचा आहे आपल्याला. अजून मी गाजर घातला वरून. बघू शकता चीज एकदम मेल्ट झालाय. थोडंसं कालती लावली तरी डोसा पूर्ण उचलला जातो. चांगल्या प्रकारे इथे डोसा आपला रेडी आहे आता. तर आपण याला फोल्ड करतोय. तर उपवासासाठी हेल्दी डोसा इथे रेडी आहे. तर नक्की घरी ट्राय करा. कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा तुम्हाला डोस्याची रेसिपी कशी वाटली ते. आणि घरी नक्की ट्राय करा, कमेंट करा, लाईक करा. तर इथे बघू शकता एकदम क्रिस्पी डोसा आपला रेडी आहे चटणीसोबत खायला. खा आणि खात राहा.